हॅलो, हाय एव्हरीवन, कसे आहेत सर्वे? मजेत ना? तुमचं स्वागत आहे काव्याच कॉर्नरवर. तर आज मी आलेली गावी आणि आज आम्ही चाललोय मराठा दरबार इथे दापोली इथे रिसॉर्टला सगळी फॅमिली एन्जॉय करण्यासाठी. अर्धी फॅमिली गेलेली आहे, टमटम केलेली आहेत दोन, त्याच्यात मध्ये गेलेली आहे. हा बघा आमचा रुद्रू माझा. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. वन पीस घालायचं ठरलेलं, सो मी अशी रेडी झालेली आहे. हा, आणि ह्या माझ्या जाऊबाई आहेत, पूनम वहिनी, ह्या एक आहेत वैशू वहिनी. आता आपण कंटिन्यू व्लॉग करूया. पूर्ण दिवसभराची धमाल मस्ती, खाणं पिणं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आता कंटिन्यू हा व्हिडिओ चालू राहणार. बाय.
तर सर्वात प्रथम आम्ही आमचा सेल्फी क्लिक केला आणि स्टार्ट करणार होते व्लॉगला. आणि आम्ही टमटम केलेल्या होत्या, गावाला टमटम बोलतात, त्याच्यामध्ये बसलो आणि बसून गणपती बाप्पाचं नामस्मरण करून आम्ही आमच्या प्रवासाला निघालोत. आणि हे बघा दृश्य बाहेरचं. आणि मग तिकडे गेल्यावर आम्ही पेट्रोल भरले, सी एन जी फुल केला. करता करता असे दोन अडीच तास गेले. आणि हा बघा, हा हरणे बीच आहे. पार आम्ही पहिला कड्यातला गणपती करणार होतो ना, मग तिकडे हे हरणे बीच वगैरे लागतो. खूप सुंदर वातावरण होतं आणि छान क्लायमेट पण होता. ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांना भुका लागलेल्या, म्हणून आम्ही वाट बघत होतो कधी कड्यावरचा गणपती होतोय, देवदर्शन होतं आणि आम्ही जेवायला कधी जातोय. असं म्हणता म्हणता आमचा टाईम सगळा संपत गेला आणि कधी मंदिर आलं आहे बघा कड्यावरचा गणपती.
तर ठरल्याप्रमाणे आमचं मराठा दरबार ठरलेला सकाळी, पण आम्ही म्हटलं की कड्यातला गणपती बघू, जे की आहे आंजर्ले इथे. हे बघा हरणे बीच वगैरे लागत होतं यायला आम्हाला. आम्ही साडेनऊ वाजता सकाळी निघालेलो आहे आणि आत्ता आम्ही पोचलेलो आहे जवळजवळ एक वाजता. तर आता आम्ही देवदर्शन वगैरे घेणार आहे, तिथून मग बघू आम्ही मराठा दरबाराला कंटिन्यू करूया.
तुम्हाला माहिती आहे का कड्यावरचा गणपती एक्झॅक्ट कुठे आहे ते? तर दापोली श शहरापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर टेकडीवर हे वसलेले मंदिर आहे, म्हणजेच कड्यावरचा गणपती. पौराणिक कथेनुसार मूळ गणपती समुद्राच्या काठावर वसलेले होते, परंतु कालांतराने समुद्राच्या वाढत्या पाण्यामुळे हे पातळीमुळे हे मंदिर बुडाले होते. आता वर्षातून दोनदा मंदिराचा मंडप कमी भरतीमध्ये दिसतो. असे म्हटले जाते की जेव्हा नवीन मंदिर बांधले गेले होते तेव्हा असे गणेशाने आपले पहिले पाऊल टेकडीवर व दुसरे पाऊल मंदिरात ठेवले होते. म्हणून इथे गणेशाच्या मंदिरामध्ये एक पाऊल वसलेलं आहे, तर दुसरं टेकडीच्या इथे. तुम्हाला मी पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. आता हे बघा, ह्या व्हिडिओमध्ये हे गणेशाचे पहिले पाऊल आहे, ते बघू शकता, आणि मंदिरामध्ये त्याचं दुसरे पाऊल आहे.
खूप छान सुंदर मंदिर होतं, परिसर पण खूप छान होता आणि जवळच हर्णे बीच असल्यामुळे अतिशय सुंदर वातावरण होतं. हे झाल्यावर आमचा नेक्स्ट पॉईंट होता मराठा दरबार, जे की आहे दापोलीच्या इथेच आहे जवळच. आणि आमचं कधीच ठरलेलं एक दीड महिन्यापूर्वी चाललेलं की पूर्ण फॅमिलीनी मराठा दरबारमध्ये एन्जॉय करायला जायचं आहे, कारण की इथे तिकीट खूप स्वस्त आहे, दोनशे रुपये पर पर्सन होती. आणि मॉर्निंगला काही दहा ते पाच वाजेपर्यंत त्यांचं ओपन टायमिंग असतो. इतर वेळेस नाश्ता वगैरे पण इथे अवेलेबल असतो, पण आत्ता उन्हाळा असल्यामुळे होळीचा सा सीझन होता म्हणून आत्ता त्यांनी काहीच अवेलेबल केलेलं नव्हतं की आपण बाहेरूनच खाऊन यायचं. आम्ही बाहेरच नाश्ता करून आलो. आणि हे आहे चेंजिंग रूम लेडीजची, इथे आम्ही चेंजिंग केलेलं, जेंट्सनी तिथे दुसऱ्या साईडला चेंज केलं आणि तिकडेच आमच्या लॉकरमध्ये मोबाईल वगैरे सगळं ठेवून आम्ही स्विमिंग पूलमध्ये उतरणार होतो आणि खेळायला स्टार्टिंग करणार होतो. आणि अशा पद्धतीने ना सगळे आम्ही डान्स करत होतो. हे आमचे सा माझे सासरे आहेत, म्हणजे बाबा. हे नाचायला लागले का आमचे पूर्ण फॅमिली हॅप्पी असते. खूप मजा केली आम्ही सगळेजण, एन्जॉयमेंट म्हणजे खूपच केलेली. आणि हे लहान मुलांचे स्लायडिंग करत होतो आम्ही त्यांना घेऊन ते सेपरेटली. आणि मग हे काय वेव पूलसारखं आम्ही स्वतःहूनच जम्पिंग करत होतो. थोडा रुद्रासोबत मी टाईम स्पेंड केला, तो त्याचाच खेळत होता भरपूर वेळ, कारण की पाणी एवढं जास्त खालपर्यंत नव्हतं, त्याला चालता येईल एवढंपर्यंत पाणी होतं, पण त्यांनी स्वतः पण खेळत होता आणि सगळे त्यांनी त्याला घेत पण होते. आणि हे आमचं लेडीजचं चालले, कोण जास्त वेळ खाली थांबेल आणि पाणी पाण्यातून बाहेर येणार नाही. तर सर्वात नंतर मी चाललेली बहुतेक थोडा वेळ. आणि हे काय आमचे सेल्फी क्लिक, ग्रुप फोटो, भरपूर भरपूर फोटो झालेत. मी त्याच्यामध्ये जास्त फोटो टाकलेले नाहीत, थोडेसेच टाकलेले आहेत. आणि हा मग आमचं काय पूर्ण एन्जॉयमेंट झाला. पाच साडेपाच झालेले, आम्हाला घरी जायला पण लेट होईल, तिथून दोन तास लागणार होते, म्हणून मग आम्ही कवर केलं. बस झालं, आता चेंज करायचं होतं, चेंज करून नंतर मग डायरेक्ट घरी येऊन मग मस्त आराम करायचा होता, जेवण वगैरे बाहेरच करायचं होतं, मग ते झालं.
खूप एन्जॉय केलेला आहे,
खूप एन्जॉय केलेला आहे. आता आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाला. इव्हनिंग झालेली आहे, सहा वाजलेले आहेत. आता कुठेतरी नाश्ता करू, मग त्याच्यानंतर घरी जाऊ. टाटा, बाय बाय. तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय.